सध्या बिग बॉस मराठीचा नवीन सीझन चालू आहे. यातील एका सदस्याची तुफान चर्चा आहे. तो सदस्य म्हणजे गुलीगत Suraj Chavan. चला तर पाहूया त्याची जीवन कहाणी. बिग बॉसच्या घरापर्यंत पोचलेला सूरजचं आयुष्य अतिशय खडतर होतं. प्रचंड मेहनत करत तो इथपर्यंत पोचला. सूरज हा बारामतीचा. बारामती येथील मोडवे या गावात तो राहतो. सूरजच्या आईवडिलांचं तो लहान असतानाच निधन झालं. सूरजच्या वडिलांना कॅन्सर झाला, त्यातच त्यांचं निधन झालं. त्याच्या वडिलांच्या निधनाने त्याच्या आईचं मानसिक संतुलन बिघडलं. त्यांना रक्ताच्या उलट्या होत, त्यातच त्यांचंसुद्धा निधन झालं. सूरजची परिस्थिती अत्यंत हालाकीची होती. त्याला 5 बहिणी आहेत. त्याचं शिक्षणसुद्धा अर्धवट राहिलं. तो 8वीपर्यंतच शिकला. त्यानंतर त्याने घर चालवण्यासाठी मोलमजुरी चालू केली. एकदा त्याच्या बहिणीच्या मुलाने त्याला टिकटॉकबद्दल सांगितलं. त्याने बहिणीच्याच मोबाईलवर स्वतःचा एक व्हिडिओ बनवला. तो व्हिडिओ पोस्ट केला. तो व्हिडिओ व्हायरल झाला. त्याला अचानक प्रसिद्धी मिळाली. मग त्याने मोलमजुरी करून स्वतःचा मोबाईल घेतला. त्यावर तो व्हिडिओ बनवू लागला व टिकटॉकवर सूरज प्रचंड लोकप्रिय झाला. पण काही दिवसातच टिकटॉक भारतात बॅन झालं. पुन्हा सर्व काही बंद झालं. पण सूरजसाठी ही तर सुरुवात झाली. त्याला प्रेमासाठी काही पण ही यूट्यूब सिरीज मिळाली. त्यानंतर त्याने यूट्यूबवर बुक्कीत टेंगूळ हे व्हिडिओ तो बनवू लागला. त्याचे व्हिडिओ प्रचंड व्हायरल होत होते. त्याला प्रसिद्धीही खूप मिळत होती. इन्स्टा व यूट्यूबवर त्याचे लाखो चाहते आहेत. अनेकांनी त्याला दिसण्यावरून ट्रोल केलं, परंतु त्याचा आतापर्यंतचा प्रवास हा अत्यंत संघर्षमय आहे. सूरजने हे सिद्ध केलं आहे की आपण कसे दिसतो हे महत्त्वाचे नाही, तर आपल्यात जर कला असेल तर आपण कसंही पुढे जाऊ शकतो. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्याकरता कलाकार विश्व या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.